बघू शकतात आजीने किती छान अशी चुलीवरती भाजी बनवलेली आहे. एकदम मेथीची भाजी म्हणू शकतो आपण हिला आणि ही एकदम खायला छान, तुम्ही पण आवडीने खाऊ शकता. तुमच्या घरातील लहान मुले, माणसे आणि तुम्ही पण भरपूर अशी भाजी आनंदाने खाऊ शकतात. पण तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आजींनी कशी बनवलेली आहे भाजी आणि एकदम उपलब्ध साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये घरच्या घरी चुलीवरती गावाकडची भाजी तुम्ही पण आवडीने बनवून खाशाल. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आजी सर्वात पहिल्यांदा भाजीला निसून घेतात आणि आज आजी करणार आहे मेथीची भाजी. सर्वात पहिल्यांदा आजींना वरचे कवळे शेंडे असतात ना, ते खुडून घेतात भाजीचे, कारण की ना ते झटपट शिजून होतात. आजींना म्हणलो काही विषय नाही, आरामात उद्या, कारण की मी आता आजींना ताजी ताजी शेतातून भाजी आणून दिली होती. आजींचं लगेचच इकडे भाजीची तयारी चालू होती, कारण की आपल्या शेतामध्ये भरपूर भाजीपाला उपलब्ध असतो ना. आणि बघा अशा पद्धतीने चांगला प्लेटमध्ये त्यांनी शेंडे निसून घेतलेले आहे. तुम्ही पण असे काढून घ्यायचे आहे आणि खालचे डेट भाजीचे आपल्याला पाठीमागेच ठेवायचे आहे. आणि सर्व आता आपण बघू शकता तुम्ही डायरेक्ट प्लेटमध्ये आजीने आखी भाजी निसून घेतलेली आहे आणि ती स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला धुवून पण घ्यायची आहे, जेणेकरून याच्यामध्ये काही फवारे पण मारतात ना शेतकरी. आता आपणही पण घरच्या घरी पण काही भाजीला येण्यासाठी मारतो ना, मग ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे पाण्यामध्ये. आणि दुसऱ्याकडे चुलीवरती आपल्याला ही भाजी करण्यासाठी ना आजीने लगेचच लसूण बारीक करून घेतलेला आहे आणि कढई आता पूर्णपणे चुलीवरती ठेवलेले आहे आणि लसूण ठेवलेलं आहे न काही टाकता. आणि या ठिकाणी आजी पाणी वतून घेत आहे बघा, कारण की फवारे मारेल असतात ना, ते केमिकल असतात, ते आपल्या पोटामध्ये जाण्याची जास्त शक्यता असतात. गरम पाण्याने धुवा किंवा गार पाण्याने, याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकार मी सांगितलेले आहे. आणि इकडे आता लगेचच मुगाचे ते भुईमुग शेंगा आणल्या होत्या, कारण की आता आपल्याला शेंगदाणे फोडायचे आहे ना भाजीसाठी. हे बघा या ठिकाणी लगेच आजींनी अंदाजानुसार तेल ओतलं आणि जिरे घेतलेले आहे अर्धा एक चमचा आणि ते पण टाकायचे आहे. म्हणून मी म्हणत असतो आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला एक प्रेरणा भेटत असेल, भेटेल स्वयंपाक करण्याची, एकदम अनुभव आहे. आणि चांगले असं परतून द्यायचे आहे आपल्याला या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. आणि सर्व आता ना मेथीची भाजी धुवून घेतल्यानंतर ना ती आपल्याला कढईमध्ये टाकायची आहे. जिरे पहिल्यांदा आणि लसूण टाकलेला आहे चांगला परतून दिल्यानंतर. आणि सावध राहायचे, कारण की त्याच्यामध्ये पाणी जर पडलं ना ते अंगावर उडण्याची जास्त शक्यता असते. आणि हिचं भाजी चवीला म्हणजे चवीला एकदम छान अशी गावाकडची येणार आहे, कारण की आजींचा अनुभव 60 वर्षांचा आहे. त्या हातावरूनच मीठ, जिरे आणि अंदाजानुसारच तेल, हळद काय असतं ते सर्व टाकतात. म्हणून म्हणतो आजीच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला एक एक वेगळ्या प्रकारची भावना निर्माण होऊन तुम्ही पण झटपट अशा अनुभवानुसार भाज्या बनवायला शिक्षा. तुम्हाला भले शेतातून येण्यासाठी टाईम होत असेल किंवा जॉबवरून येण्यासाठी टाईम होत असेल, तर आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा कमी वेळेमध्ये आणि तुम्ही पण अशा झटपट भाज्या करू शकतात. आणि चुलीवरती चांगली भाजी आपण 5-10 मिनटं शिजून दिलेली आहे आणि तिचा आरग पण उतरलेला आहे आणि भाजी चांगलीपणे शिजलेली पण आहे. तुम्ही डायरेक्ट बघू शकता त्या ठिकाणी एकदम असं शिजून तिचा देठ बीट बघत आहे आजी, कारण की याच्या वाफ न ठेवता आपण फक्त ना भरपूर जाळ घातला होता. लगेच दुसऱ्या साईडला अजून आजी म्हणत होत्या शिजून द्यायची आणि या दुसऱ्या साईडला आपण आजी आम्ही ना शेंगा फोडून घेतल्या होत्या शेंगदाण्याच्या आणि मिरच्या खोडायचं काम चालू होतं, कारण की मिक्सरमध्ये आता मिरची बारीक करून आणायची ना आपल्याला. आजींनी मिक्सरमध्ये घेतलेले आहे हिरव्या मिरच्या पाच सहा, बघू शकतात, पण या खूपच चिकाट आहे आणि जवळजवळ अंदाजानुसार शेंगदाणे टाकलेले आहे, कारण की जास्त शेंगदाणे पण सुद्धा चांगले नसते ना, असं आजींचं म्हणणं असतं. भाजीला एवढी चव येत नाही जास्त शेंगदाणे आणि कमी शेंगदाण्यांमध्ये भरपूर चव आणायची असेल तर आजींचा हा व्हिडिओ बघा. आणि पाणी टाकून थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून आणलं आणि इकडं भाजी आपली चांगली शिजलेली होती. आजीने लगेचच हे बघा अशा पद्धतीने बारीक करून आणलं मिक्सरमधून, त्याच्यामध्ये पाणी टाकून आणि लगेच भाजी कालवण्याचं पण काम चालू झालेलं आहे. आणि एकदम झटपटमध्ये फक्त 15 मिनिटात ते 20 मिनिटामध्ये ही आपली भाजी होते. जर गॅस असेल तर, जर फुल गॅसवर पण होऊ शकते आणि जास्त जाळ लावला ना चुलीला, ती पण भाजी एकदम झटपट होते. बघा, या ठिकाणी आजीने आता मिक्स करून घ्यायचं काम चालू आहे. म्हणजे आता तो शेंगदाण्याचं आपण मिरचीचं ते टाकलेलं आहे ना मिक्सरमधून वाटून आणून, आता याच्यामध्ये ना चार माणसं फुल दिवसभर जेवणार, म्हणजे दोन टाईम होणार, प्रत्येक माणसाचे आठ आठ वेळा जेवण एवढ्या भाजीमध्ये. भले तुम्हाला भाजी एवढीशी थोडीशी पातळ वाटत असेल, पण चवीला एकदम छान अशी गावाकडचे आजींच्या हाताची भाजी म्हणजे भाजी, शब्दांत उत्तर नाही सांगू शकत मी, अशा चव आणतात भाजीला. आणि या ठिकाणी आता थोडासा जाळ लावला नाही, या भाजीतला आरक उतरला का म्हणजे चव येते भाजीला, एकदम छान अशी क्वालिटी येते, म्हणजे खायला पण शब्दांत असं उत्तर नाही, चव येते अशी. आजींना म्हणलो काही विषय नाही, आरामात होते सर्व काही. आणि या ठिकाणी आजीने आता म्हणजे पाहत होता अंदाज, त्या जास्त पाणी म्हणजे पातळ झाले का जास्त घट झाली, म्हणजे त्याच्यानुसार ते वासानुसारच पण पाहतात चिकट झाली का भाजी, कारण की मीठ टाकताना पण अंदाज कळतो त्यांना, अजून मीठ टाकायचं आपल्याला भाजीमध्ये, एवढं लक्षात राहू द्या. आणि या ठिकाणी आजी अजून पाणी वाढवत आहे, कारण की भाजी थोडीशी चिकट वाटली त्यांना वासावरून ना, मग ना त्यांनी पाणी वाढवलं आणि मग ती जास्त उकळली का आरक उतरला का भाजीमधला, मग ना ते असतो ना चिकटपणा तो निघून जातो आणि भाजी जास्त घट्ट होते आणि भाजीतला आरक पण उतरतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात भाजीला आपल्याला जवळजवळ 5 ते 10 मिनटं आता चांगली उकळून द्यायचं आहे, ते बघू शकतात. आणि मी म्हणलो होतो मीठ राहिलेलं आहे टाकायचं आणि आजी बघा टाकताय, मीठ घेतलं त्यांनी एका झाकणामधून आणि लगेचच हातावरूनच म्हणजे दोन एक चमचे तुम्ही पण टाकू शकतात, कारण की या भाजीमध्ये चार माणसं आठ वेळा जेवणार, म्हणजे दोन दोन टाईम होणार ना प्रत्येक. आणि ही भाजी आता आपली उकळायला सुरुवात झालेली आहे आणि 5 मिनिटानंतर भाजी चांगली व्यवस्थित उकळलेली आहे. बाजूने तुम्ही फेस पण बघू शकता, एवढी छान असा शेंगदाण्यांचा वापर करून आजीने कमी वेळेमध्ये झटपट अशी भाजी बनवलेली आहे. तुम्ही जर अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगत जा, कारण की आजींना पण एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा भेटते, मला पण प्रेरणा भेटते व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्यासाठी. आजींची लगेचच पीठ मळायची तयारी चालू होती. जय शिवराय, जय महाराष्ट्र.